राज्य शासनानं जलयुक्त शिवार योजना ही शेतकऱ्यांच्या हिताची राबवली आहे. या योजनेमार्फत गावातील ओढे नाले खोलीकरण करून पावसाळ्यामध्ये पाणी साठवण्यासाठी या योजनेचा गावकऱ्यांना फायदा होणार असून सर्वसामान्य नागरिक आणि शेतकरी सुखावला जाणार असल्याचे वक्तव्य जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांनी केले. राहाता तालुक्यातील नांदूर येथे कृषी विभागामार्फत ओढे नाले खोलीकरण कामाचा शुभारंभ शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी तालुका कृषी अधिकारी आबासाहेब भोरे, ग्रामविकास अधिकारी रवींद्र बोरसे, मंडल कृषी अधिकारी रमेश चोपडे आदी मान्यवर उपस्थित होते. जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रेरणेतून आणि माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नांदूर येथे कृषी विभाग यांच्या वतीनं जलयुक्त शिवार अभियान टू पॉईंट ओ अंतर्गत दहा लाखांच्या निधीतून नाला खोलीकरणाचा शुभारंभ सौ विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी गावकऱ्यांच्या वतीनं सौ विखे यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास पुरुषोत्तम गोरे, दत्तात्रय गोरे, दिलीप यादव, भरत गोरे, प्रीतम विशालराव गोरे सरपंच, सुदर्शन पारखे उपसरपंच, राजेंद्र गलांडे, अर्जुन गोरे, उद्धव यादव, विशाल गोरे, भाऊसाहेब भदे, कारभारी यादव, भीमराज यादव, गजानन ढोकचवळे, साहेबराव घोरपडे, अर्जुन यादव, विशाल शेडगे यांच्यासह नांदूर खुर्द, नांदूर बुद्रुक येथील नागरिक आणि महिला मान्यवर उपस्थित होते.
शिवार अभियानातून जे काही नाला बंधारा आपण इथं घेतलेला आहे त्याच्या खोलीकरणाच्या या कामासाठी आपल्या ह्या राहाता तालुक्यातून जवळजवळ आठ गावांची निवड झालेली आहे आणि D B C D D B D C अंतर्गत हा जो काही निधी प्राप्त झालेला आहे, हेतू हाच आहे की जे काही पूर्वीचे जे नाले आहेत त्याचं खोलीकरण करून जास्तीत जास्त फायदा आपल्या शेतकऱ्यांना झाला पाहिजे. कारण उन्हाळ्यामध्ये पाण्याची टंचाई फार जाणवते. शेतीला जोडधंदा म्हणून आपण दुग्ध व्यवसाय करतो आणि जनावरांच्या पाण्याचा सुद्धा हाल होत असतात. या दृष्टीने जे काही जलशिवारयुक्त बंधारे आपण घेतलेले आहे, निश्चितच हे तुडुंब भरून एकदा झालं दोन झालं पावसाळ्यामध्ये जे काही पाणी वाया जातं निश्चितच हे पाणी इथं झिरपून झिरपून पर्क्युलेशन होऊन निश्चितच त्याचा शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. ह्या दृष्टीने संपूर्ण तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये जिथे जिथे गरज आहे शेतकऱ्यांना या जलशिवार बं बंधाऱ्यांची ते तिथे आपण नामदार साहेबांच्या माध्यमातून सुजय विखे पाटलांच्या सहकार्याने आपल्या ह्या तालुक्यामध्ये घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये केलगड केलवड असेल, आस्तगाव असेल, रांजणखोल असेल, केल बाकीचे शि शिंगवे असेल, पुलतांबा असेल, ह्या गावांमध्ये सुद्धा जवळजवळ पंच्याहत्तर लाखाचा निधी देऊन आपण हे बंधारे इथे घेतलेले आहे आणि याचा फायदा निश्चितच आपल्या शेतकऱ्यांना होणार आहे. कारण जलसंपदा खातं नामदार साहेबांकडे आल्यामुळे निश्चितच बरेच शेतकऱ्यांना आतापर्यंत ज्या समस्यांना पाण्याला सामोरं जावं लागलेलं आहे, हे पाण्याचं महत्त्वाचं कार्य निश्चितच साहेबांच्या हातून होईल मला असं वाटतं. कारण पर पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटलांचं जे स्वप्न होतं की पावसाचं पाणी जे काही वाया जात होतं हे समुद्रात जाण्याच्या ऐवजी आपल्या गोदावरी खोऱ्यात आणि इकडे जर मिळालं तर त्याचा फायदा आपल्या या सर्व शेतकऱ्यांना होणार आहे. त्या दृष्टीने निश्चितच नामदार साहेब आता प्रयत्न करत आहेत. आतापर्यंत जेवढे जेवढे खाते मिळाले प्रत्येक खात्याचा उपयोग हे शेतकरी बांधवांसाठी सर्वसामान्य जनतेसाठी केलेला आहे. त्याच पद्धतीने आता हे जलशिवार याच्यातून डी पी डी सीतून जे काही बंधारे घेतलेले आहे याचा सुद्धा फायदा आमच्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात होणार आहे.
धन्यवाद.
शिवाजी विठ्ठलराव गोरे, राजेश्वरी शेतकरी गट अध्यक्ष या नात्याने प्रमुख वक्ते म्हणून बोलतो. नामदार साहेबाचे आमच्यावर भरपूर उपकार झाले, पण ते खातं नामदार साहेबाकडे आल्यामुळं वहिनीताई आता शालिनीताई इथं येऊ राहिल्या आणि जलसाधारणचं काम आमच्या मते पंधरा वर्षापूर्वी झालं होतं, पण आता जर केलं तर आमची जमीन एकदम सुपीक होईल, गाळ वगैरे टाकून घेणारी. आणि साधारण खोली करताना वीस फुटावर किंवा वीस मीटरवर एक आपला बंधारा ठेवायचा, म्हणजे पाणी साठून राहील. त्याच्यात भरपूर असं इतकं कल्याण होणार आहे की कधी बघत राहा. हा जवळजवळ तीन किलोमीटरचा काम ओके होणार आहे. याबद्दल नामदार साहेबाचे आम्ही बहुतशे बहुत बहुत ऋणी आहोत.
महाराष्ट्राचे जलसंधारण मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सहकार्याने नांदूर गावी येथे ओढ्याची बंधारा एक टाकलेला टाकण्यात आलेला आहे. त्यांच्या कृपेमुळेच त्या ओढ्याच्या पाण्या पर्क्युलेशनचा उपयोग नांदूर खुर्द आणि बुद्रुक या दोन्ही गावांनी होणार आहे. शेजारीच गावाचा पाणी पुरवठा करणारी एक विहीर आहे. त्या विहिरीलासुद्धा याच्या अगोदर उन्हाळ्यात पाणी नव्हतं, पण आता ह्या बंधाऱ्यामुळे संपूर्ण क्षेत्रात पाणी फिरणार आहे आणि त्या विहिरीला पाणी भरपूर राहणार आहे. तेव्हा गावाचा महत्त्वाचा प्रश्न हा सुटणार आहे. त्याबद्दल आम्ही ग्रामस्थ सगळे त्यांचे ऋणी आहोत.
मध्ये नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या आशीर्वादाने जे ओढा खोली करण्याचे काम चालू आहे, त्याचा फायदा जवळील शेतकऱ्यांना होणार असून त्यामुळे शेत सर्व शेतकरी मिळून आम्ही नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या साहेबांचा खूप खूप आभार मानतो आणि धन्यवाद.
महाराष्ट्र आज आपल्या नांदूर खुर्द गावी महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रयत्नाने कृषी विभागामार्फत जलसंधारणाची कामं आपण जे करत आहोत, त्याच्यामुळं शेतकरी लोकांना ममदापूर शिवारातील असतील, नांदूर खुर्द, बुद्रुक सर्व पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना भरपूर या कामाचा फायदा होणार आहे. यावर्षी उन्हाळ्याची तीव्रता जास्त प्रमाणात असल्यामुळे शेतकऱ्यांना पाणी गरजेचं आहे आणि विहिरीची पाण्याची पातळी खाली गेल्या गेली असल्यामुळे यावर्षी बंधारे अशी कामं केल्या कामं केल्या असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांचे पाण्याचे प्रश्न भरपूर प्रमाणात सुटतील. तरी आपल्या या सर्व पंचक्रोशीतील शेतकऱ्याच्या वतीने मी नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसंच आपले माजी खासदार सुजयदादा विखे पाटील, शालिनीताई विखे पाटील यांचे आपल्या दोन्ही गावाच्या वतीने आभार मानतो, शेतकऱ्यांच्या वतीने. धन्यवाद.
नामदार राधाकृष्ण विखे पाटील जलसंपदा मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली किंवा त्यांच्याच नेतृत्वावर सुजयदादा, शालिनीताई विखे पाटील यांच्या नेतृत्वावर हा ओढा उकरल्यानंतर नांदूर खुर्द बुद्रुक, काही ममदापूरचा भाग, काही खंडाळ्याचा भाग, एवढ्या गावाला याचा फार मोठा फायदा होणार आहे. म्हणजे आज अशी परिस्थिती, ह्या ओढ्याला जर पाणी गेलं तर लोकांचं वॉटर टेबल इतकं वर आलेलं आहे का लोकांना कॅनलचं पाणी घ्यायची गरज पडत नाही, इतकी परिस्थिती चांगली झालेली आहे. आणि आज त्या त्यात तो गाळ झालेला आहे किंवा ते वेड्याबाबळीचं जे सावट आहे ते काढून उकरण्यासाठी नामदार साहेबांनी भरीव असा मंत्री झाल्यानंतर निधी दिला आहे आणि याच्यामुळं चार गावाला याचा फायदा होणार आहे आणि याच्यामुळे शेतकरी पण फार सुखी होणार आहे. तरी हे काम खूप म्हणजे अतुलनीय असून साहेबांचे या गावांवर फार मोठे उपकार झालेले आहे. नामदार साहेबांनी जे निधी देऊन हे काम केलं आहे, भविष्यातसुद्धा पाणी कोणाचंही कमी पडणार नाही अशी परिस्थिती आहे. खूप म्हणजे खूपच शेतकऱ्याच्या दृष्टीने हा लाभदायक निर्णय आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहाता.